नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. मित्रांनो, मला काय तुमचं एक गोष्ट पटली नाही यार. आई थांब, तुझं थप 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 करणं मी काय करतोय, बोलतोय ना, ते म्हणजे आम्ही एक व्हॅलेंटाईन डेचा सहज कॉमेडी म्हणून व्हिडिओ बनवला होता, पण त्याला काय जास्त तुम्ही रिस्पॉन्स दिला नाही आहे.
काय बोला की भाकर.
त्याच्यानंतर मी ब्लॉग टाकला तर ब्लॉगला कॉमेडी व्हिडिओपेक्षा जास्त रिस्पॉन्स. मग मी कधी कधी कन्फ्यूज होतो की यार नक्की आता ब्लॉगची सवय लागली तुम्हाला तर ब्लॉगच बनवू का कॉमेडी पण बनवू, आणि ब्लॉगच बनवले तर कॉमेडी ॲक्टिंग वगैरे करणं मी विसरून जाईल. त्या अशा काही गोष्टी माझ्या मनामध्ये येत राहतात. बट असू द्या, तरी पण मी आठवड्याला एक तर कॉमेडी व्हिडिओ बनवतोच आहे, त्याला पण तुम्ही जेवढा पाहिजे तेवढा रिस्पॉन्स द्या. आणि आज भाकरी विथ चपात्या अशी मेजवानी केलेली आहे पूजानं. पूजा, आंघोळ केली का तू?
हम्म. केली की आंघोळ.
मग ते केस जरा व्यवस्थित कर जा ना आधी.
अहो केस धुतल्यात.
आणि पूजाची मम्मी सुद्धा काल आलेली आहे राधाला बघायला. गेलता का राधाला बघायला?
हो.
काय घेऊन गेलता?
खायला काही पाहिजे नाही तिला, पैसे दिले, पैसे दिले तिला.
काय पैसे दिले का?
हां, पैसे नाही खायचे, मग ते चालत नाही म्हणे, तर हातात पैसे दिले तिला वीस रुपये.
पैसे खायचे का? होय, वीस रुपये दिले. होय पूजा,
हां,
हम्म.
वीस वीस रुपयाचं काय आणायचं?
खायला चालत नाही. हां, बिस्कुट काही.
तिला बिस्किट येतात खायला.
बिस्किट आणायचे का?
हां, तिला खायला चालत नाही मग दवाखान्यात, तर मग पैसे दिले तिला.
बरं ठीक आहे. वीस वीस रुपये.
हां.
बर, घाबरत आहे का?
नाही नाही, घाबरत कशाला घाबरू, घाबरत नाही मी.
हम्म. का जायचंय बुलढाण्याला अजून?
बुलढाण्याला कशाला जायचं आपलं? आता तुम्हीच तर म्हणता गाव चांगलं नाही.
कोण म्हणलं गाव चांगलं आहे?
आज तुम्हीच तर म्हणता बा भिन्न होते.
काय ते तुमचं खामगाव, ग बाई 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 बाई, मलकापूर सगळे तिकडं.
मलकापूर, अकोला.
मग काय
अकोला अकोल्याला गेलोच नाही आपण तरी.
अकोल्याला गेलोच ना, जायला पाहिजे होतं आपण.
हां, अकोला,
ते आम्ही आहे ना इकडे गेलतो बुलढाण्याला.
बुलढाणा.
हा, आणि मला तिकडलं फक्त एकच गोष्ट आवडली, लोणार सरोवर. लोणार सरोवर माहिती आहे ना?
हा, गेलो होतो, आमचंच गावच आहे ती.
गेलता तुम्ही? तुमच्याच गावात आहे?
मग सगळं पूर्व आपलं गावच आहे ते.
सोलापूर का?
सोलापूर नाही, सोलापूर नाही, सोलापूर नाही, हे लोणार, लोणार.
मग लोणार सरोवर. ती लोणार सरोवर म्हणजे एक एक दगड पडला होता वरनं, देवाने फेकला होता खाली पृथ्वीवर.
हां. हम्म.
पृथ्वीची माणसं देवाची पूजा बिजा करत नव्हती, देवाने राग राग दगड फेकला, ते खड्डा पडला तिथं.
हां,
मग तिथे एक मंदिर बनवलं आणि मग देवाची पूजा करायला लागले.
केलं, हा, देवाची पूजा केली.
हा, मग त्या तळ्याचं पाणी कधीच आटत नाही.
म्हणून मग तिथून जवळच आहे आमचं गाव.
जवळच आहे ना?
हां, हे सगळं गावच आहे ना ते.
हा हा, पहाटे पहाटे येत असतं का तिकडं?
हां, लोण नाही नाही, आपण कशाला जा तिकडे, हे आपलं गाव सोडून नाही जात.
नाही का? नाही.
आहे पण तिकडे लोणार.
हम्म कुठल्या कुठल्या राज्यात येतं बरं?
ते येते बुलढाणा रोज.
नाही ना, बुलढाणा कुठल्या राज्यात येतं?
बुलढाणा इकडेच येते आपलं आमच्या गावात इकडे. बुल आमचं गाव खामगाव, खामगाव इकडे.
तुमचं गाव कुठं येतं? खामगाव कोणत्या जिल्ह्यात आहे?
खामगाव अकोला जिल्हा.
अकोला जिल्हा आणि बुलढाणा तालुका
हं. तालुका.
आणि महाराष्ट्र गाव, महाराष्ट्र गाव आणि आणि आपला भारत देश म्हणजे गल्ली, गल्ली ते दिल्ली.
गाव महाराष्ट्र. हं. ते हा. दिल्ली.
दिल्लीला गेलताव का कधी?
नाही नाही, दिल्ली नाही पाहिली एअरपोर्ट. आपण मुंबई पाहिली.
मुंबईचा एअरपोर्ट पाहिला का?
हां, मुंबई मुंबईचं नाही ते नाही पाहिलं, फक्त मुंबई पाहिली.
विमान, समुद्र, समुद्र नाही पाहिला?
ते नाही पाहिलं. नाही, फक्त मुंबई पाहिली मुंबई.
ब बघायचं काय समुद्र?
नाही. हा, ते पाहिलंच नाही.
यायचं काय समुद्राला? यायचं का म्हणलं माया संग?
हा.
काय करणार समुद्रात?
काय करू आपण?
त्यात मासा केवढा असतो?
<laughs> कसं असते?
केवढा असतो सांगा बरं?
नाही, आम्ही पाहिलंच नाही तर काय सांगू तुम्हाला.
एक मासा इष्टी एवढा एक असतो.
बाबा.
हा, त्याच्यात माणसं बसून जाते आता.
हम्म, ते विमान असते.
ते नाही,
<laughs> विमान.
ते एक मासा आहे ना लय मोठा असतंय, असं माणसं खातंय ते. आपण माशाला खातो का नाही?
हम्म.
पण समुद्रात मासा माणसाला खात्यात.
प- <laughs>
हा, तुम्हाला माहिती आहे समुद्रात पाणी किती आहे?
नाही, आपण पाहिलंच नाही.
माहित नाही का? हिरेत पाणी किती असतं?
विहिरीत लय मोठं पाणी असते, विहिरीत पाहिलं आपण.
लय पाणी असतं.
हम्म, मग नदीला लय मोठं पाणी असते.
नदीला किती पाणी असते? हा, मग समुद्राला किती असतं?
ते आपण ते पाहिलंच नाही तर काय सांगू तुम्हाला.
मी सांगतो की समुद्राला किती असतं.
किती असते?
अं, नदी का नदी आता कसं सांगू, नदी तशा करोडो नद्या त्याच्यामध्ये बसत्याल.
नदी, हा आपली नदी. हां. बापरे, मोठी असेल ते.
हा, आता करोड म्हणजे कळतं का?
नाही.
एक करोड, एक लाख, एक लाख कळतं?
नाही. एक लाख. हा एक.
एक लाख म्हणजे किती?
किती आता मला समजतच नाही ते बाबा.
काय समजत नाही? बरं, माझ्या संग येणार का समुद्राला?
हो, येऊ ना.
मस्तपैकी तुम्हाला पॉपलेट, सुरमई, बांगडा
खाऊ घाला.
खाऊ कशाला दाखवतो. <laughs>
<laughs>
ते खाल्ल्या माणूस मरत, ते लांबनं बघायचं असतं.
हो, म्हणाले काय लागते काय?
खायला खायला चिलापी आहे की आपली.
<laughs>
समुद्र सी फूड तुम्हाला चारतो, सी फूड. हा, गणपतीपुळ्याला गेलता कधी?
नाही बाबा, कुठेच गेली नाही आम्ही. आम्ही कुठेच जात आम्ही कुठेच नाही गेलो फिरत.
बर चला, तुम्हाला आणि आमच्या तुम्हाला आणि आमच्या आईला एकदा समुद्रच दाखवून आणतो. समुद्रात पोहावं लागता पाण्यात.
हां, पाण्यात.
साडी बिडी घालून नाही जमत तिथं.
नाही का?
हा, वेगळा कॉस्ट्युम असतो तिकडं.
पक <laughs>
आत्या तर आपल्या वडत नकोय बाबा तसलं काय घालायला मला.
पाण्यात
तुम्ही नव्हताय आत्यांना म्हणलाय चल जिमला यायचं का, टी शर्ट आणि पॅन्ट घाल.
हा. हम्म.
नकोय मला बाबा, मी नको, मी इथनं चालून येते रस्त्यावर मला.
नाही, एक दिवशी तुम्हा सगळ्यांना घेऊनच जातो समुद्राला. जंगल असते जंगल.
जंगल.
हा, जंगलात काय असतंय?
हा काय असते?
काय असतंय? वाघ असतंय.
वाघ असे वाघ पकडत नाही मग.
वाघ पकडत नाही. वाघ वाघ शिवना पाणी खेळतो आपल्या संग तिथं.
पाय खेळत नाही आपल्या आपल्या धरत नाही का तर मग?
हा, शिवना ती काय ती शिवना ती म्हणतो तुम्ही पुढं पळा मी तुम्हाला धरतो.
हो
मग शिवना पाणी सगळ्या जंगलात खेळायची.
नाही पकडते तो.
पकड पकडून काय करतो, जेवायला नेतो संग.
आपल्याला पकडीन, आपल्याला पकडीन आणि मग खाऊन टाकीन.
वाघ खात नसत.
मग
बिबट्या लपाछपी खेळतो माहिती आहे ना?
हा, वाघ आपल्या संग लुकाछपी खेळतो.
हा पकडा कबड्डी आपल्यासोबत करते का?
पकडा पकडे, कबड्डी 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 कबड्डी. हा, कबड्डी कबड्डी कबड्डी.
कबड्डी कबड्डी. वाघ तर खाऊन टाकते.
हा, वाघ खात नसतंय, ती त्याचा नाश्ता करत असते. आपला नाश्ता कसा असतंय, भाकर कालवण.
भाकर कालवण. हा
त्याचा नाश्ता म्हणजे माणूस असतो.
माणूस असते.
हा, आणि जेवण म्हणजे हत्तीला खा मारून खात ते.
हत्तीला मारून.
हा, यायचं का वाघाकडं? हा.
हे बघ वाघ धरीन आपल्याला.
<laughs>
अहो वाघाला भेव वाटते.
पिळू बर, तुम्हाला नेतो मग एक दिवशी समुद्राला आणि जंगलात. हो, धबधबा माहिती का?
हा आपल्याला ते कोणतंच माहीत नाही,
धबधबा वरनं पाणी पडतंय. आणि दे देव आंघोळ करत असते या.
कोणतंच नाही पाहिलं
हा, देव आंघोळ केलं ना मग ते असं हे होतं, म्हणजे असं नळीला पाणी कसं येतं.
आपण. कोणतं काही नाही पाहिलं आपण, फक्त पंढरपूर पाहिलं.
पंढरपूर पाहिलं.
पंढरपूर, शिर्डी
बर.
ए, बास की इतकं हसायचं.
बस. आणि आपलं गजानन महाराजचं मंदिर, मठ, बस तेवढं पाहिलं आपण, दुसरं कोणतंच नाही पाहिलं, काहीच नाही.
मठ. बर, मंदिर. हा, काहीच नाही पाहिलं. लय देवा देवा देव देवाच्या जवळ जाणार, लवकर देव बोलवेल.
पंढरपूर, शिर्डी, शिर्डीला गेली होती.
शिर्डीला वय?
हां तिथे मंदिर आहे.
तिथं काय आहे? कोणाचं आहे हा?
<laughs> मंदिर साईबाबाचं.
साईबाबाचं.
साई
ए तू गपकी ग.
अहो आत्या मला
मग <laughs> साईबाबाचं मंदिर आहे.
स्वामी समर्थांना गेलता का अक्कलकोटला?
नाही तिथे बी नाही गेलो आम्ही. स्वामी समर्थ हो तिकडेही नाही पाहिलं स्वामी समर्थ.
जायचं काय? ठीक आहे, माय संग राहा, तुम्हाला सगळं जग फिरवतो जायच्या आधी.
<laughs>
गावाकड गावाकडे जायच्या आधी.
हो, आता ते आपल्या गावाची जत्रा आहे ना.
जत्रा, तुम्ही जत्रा आणि खेळणंच करत बसा, मी तुम्हाला काय दाखवतो आणि तुम्ही कुठं जायचं म्हणताय.
<laughs> आता आपल्या गावाची जत्रा पुढच्या महिन्यात.
कधी जत्रा? बर, काय घ्यायचं जत्रात?
आता काय घ्यायचं आपण जत्रा पाहू, आपलं कुळकुडा घेऊ.
खुळ खुळखुळा. <laughs>
<laughs>
हे झाला का पूजा?
झालं भाकरी तर बाजूला.
नाही. ते काय म्हणणं माहिती आहे का, भाकरी रोज जेवायला द्यायचं नाही.
हम्म.